सामाजिक न्यायमंत्री आणि पालकमंत्री संजय शिरसाट नव्या वादात अडकण्याची आता शक्यता आहे. शिरसाट यांनी वेळ नसल्यानं चक्क उपोषणकर्त्याला घरी बोलावलं. त्यानंतर या उपोषणकर्त्याला ज्यूस पाजला. कन्नड तालुक्यातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना नुकसानीबाबत शासनाकडून ठोस मदत मिळावी आणि तात्काळ सरसकट कर्जमाफी जाहीर करावी या मागणीसाठी संदीप सेठीनं उपोषण सुरू केलेलं. तहसीलदारांसह अन्य अधिकाऱ्यांनी सेठी यांना उपोषण मागे घेण्यासाठी विनंती केली. मात्र त्यांनी पालकमंत्री संजय शिरसाट जोपर्यंत उपोषणस्थळी येऊन आश्वासन देणार नाही तोपर्यंत माघार घेणार नाही अशी भूमिका घेतलेली. मात्र पालकमंत्र्यांचं बिझी शेड्यूल आहे आणि त्यामुळे त्यांना कन्नडला येणं शक्य नाही असं सांगण्यात आलं. एखाद्या मंत्र्याच्या घरी जाऊन उपोषण सोडण्याची कदाचित ही अशी पहिलीच वेळ असावी. मंत्र्यांना उपोषणकर्त्याकडे जायला वेळ नाही का, अशा चर्चा आता या निमित्तानं सुरू झालेल्या आहेत. संजय शिरसाट यांच्या घरी जाऊन या उपोषणकर्त्याने त्याचं उपोषण सोडलं. मात्र एखादा उपोषणकर्ता आपलं उपोषण सोडण्यासाठी मंत्र्यांच्या घरी जाण्याची पहिलीच वेळ असावी. खरं तर मंत्री महोदय उपोषणाच्या ठिकाणी येतात आणि असं उपोषणकर्त्यांचं उपोषण सोडलं सोडवलं जातं. मात्र हा उपोषणकर्ता स्वतः मंत्र्यांच्या घरी आल्या संजय शिरसाट यांना वेळ नाही आणि त्यामुळे उपोषणकर्ता त्यांच्या घरी आला.
Zee चोवीस तास.